एवढ्या गर्मीमध्ये मध्ये आम्ही लेकर बाळ घेऊन रोडाला झोपता आणि आमची एवढ्या हे केले तर आम्हाला बेघर करून आमचे घरदार मोडून आम्हाला उन्हाळा करून ते पिक्चर काढले त्याचा पिक्चर त्याला आम्ही दिलेल्या भिक्षा घेऊन माणूसात पिक्चर काढायला डायरेक्टर होते की तरी त्या भंतेजीवर आम्ही शंभर टक्के विश्वास केला त्या आमच्या एवढ्या सहाश्या घराला बेघर करून आम्हाला लुटून खाऊन पिक्चर काढला आमच्या लेकरा बाळा उन्हा मध्ये मारायला लागल्या मेल्या काय झालं ते जिम्मेदारी ते, हो ते, ते राहणार

i'm going to you

आणि सहनिर्माते रामभोवताडे हे आहेत दोन हजार चोवीस सहा जून दोन हजार चोवीस रोजी निलंबनी बिल्डर जी एम सी आणि पोलीस प्रशासन आणि जहीमनगरमधील काही लोकप्रतिनिधी आणि समाजातील प्रतिनिधी यांनी जहीमनगर हे साडेसहाशे कुटुंबाचं होतं ते साडेसहाशे कुटुंबाच्या घरांना रोडवर आणण्याचं काम केलेलं आहे परंतु या साडेसहाशे कुटुंबाला रोडवर आणण्यासाठी येथील काही लोकांना हिराण डुलेरनी करोड रुपये दिलेले आहेत या करोड रुपयामुळे त्या करोड रुपये घेऊन श्रीभोजी घंटेजी यांनी हा पिक्चर काढण्यात आलेला आहे असा सर्व रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आरोप आहे निर्माते श्रीभोजी घंटेजी यांनी जे चिवर परिधान केलेलं आहे ते चिवर सामाजिक याच्यासाठी घेतलेलं आहे समाजाला प्रबोधन करण्यासाठी घेतलेले आहे ना काही कोणती पिक्चर काढण्यासाठी आम्हाला पिक्चरचा विरोध नाही आहे परंतु जे निर्माते आहेत ते निर् भनतेचे निर्माते कसे होऊ शकतात यांच्याकडे करोड करोड रुपये कसे आलेले आहेत तर करोड रुपये कसे आलेले ते हिरांजी बिल्डरनी त्यांना पैसे दिलेले आहेत साडेसहाशे घरा कुटुंबांना उद्ध्वस्त केलेले आहे आज हे सर्व हे रोडवरती राहत आहेत या